हो, हाय, नमस्कार सर्वांना. आज आपण बघणार आहोत Makar sankranti special bangles कशा बनवायच्या. या मोत्याच्या बँगल्स आहेत ज्याच्यामध्ये आपण ब्लॅक क्रिस्टल यूज केलेला आहे. जसं की आपल्याला माहीत आहे की संक्रांतीला सहसा सर्वजण ब्लॅक कलर प्रिफर करतात, त्यामुळेच आपण इथे ब्लॅक कलरचे क्रिस्टल वापरून बँगल्स बनवतोय. सो तर आपण आज बनवूयात या पद्धतीने मकर संक्रांतीसाठी खास अशा बँगल. त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आपल्याला बँगल्स बनवण्यासाठी सर्वात प्रथम लागतो तो म्हणजे बँगल बेस. या पद्धतीचा बँगल बेस तुम्हाला मार्केटमध्ये मिळून जाईल. तर हा बँगल बेस आपल्याला लागणार आहे. हा आहे 2-8ची बांगडी आहे ही. सो ही मी माझ्या साईजने बनवत आहे. तुम्हाला हवी असेल तशी तुम्ही तुमच्या साईजने बनवू शकता. तर वेगवेगळ्या साईज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. 2-8 असेल, 2-6 असेल, 2-4 असेल. तर या पद्धतीने बँगल बेस मार्केटमध्ये मिळतात, ते आपल्याला यूज करायचे आहेत. त्याचनंतर बँगल बेसच्या नंतर आपल्याला लागणार आहेत या पद्धतीने रेडी फ्लॉवर आपल्याला लागणार आहेत. हे फ्लॉवर मी 7 मोत्यांचे हे फ्लॉवर बनवलेले आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने ज्या साईजचे फ्लॉवर पाहिजेत त्या साईजचे तुम्ही बनवू शकता. असे आपल्याला पद्धतीने आपल्याला हे मोत्याचे फ्लॉवर्स पाहिजे आहेत 7 मोत्यांचे. जर तुम्हाला याच्यापेक्षा मोठे फ्लॉवर्स पाहिजे असतील तर तुम्ही तेही बनवू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही ओव्हल शेप मोत्याचेही फ्लॉवर बनवू शकता. मी इथे राऊंड मोत्यांचे बनवलेले आहेत. असे फ्लॉवर्स आपल्याला टोटल 12 फ्लॉवर्स आपल्याला लागणार आहेत. तर मी हे फ्लॉवर्स एकदमच रेडी करून ठेवलेले होते. सो आपण ते आता बघूया कसे बनवायचे. या पद्धतीने फ्लॉवर बेसवरती ठेवायचा आहे आणि या बेसला आहे ना असे छोटे छोटे होल आहेत, त्या होलमधून वायर पास, एक्स्ट्राची वायर जी आहे ती पास करून घ्यायची आणि हे फक्त रॅप करून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. म्हणजे दोन्ही मोती आणि बँगल्स दोन्हीला पण हे रॅप करून घ्यायचं आहे आणि चारी बाजूंनी रॅप करायचे.
अशा पद्धतीने आता मी हे बनवून घेते. हे आपण रॅप करून घेतले तर बघू शकता पाठीमागच्या साईडनी हे असं दिसतंय. हे असं कट करायचं व हे वरच्या बाजून हे जे एक्स्ट्राची वायर आहे ना ती आपण वरच्या बाजूला कट करणार आहोत, जेणेकरून ज्यावेळेस आपण ही बांगडी हातामध्ये घालू हे आपल्या हाताला लागणार नाही, तार आपल्या हाताला स्क्रॅच करणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला वरच्या बाजूने ही कट करून घ्यायची आहे वायर. मी कट करून घेते या पद्धतीने. बघू शकता आता ही कुठल्याच बाजूने तुमच्या हाताला लागणार नाही. सो ही वरच्या बाजूने मी कट करून घेतली. आता अशा पद्धतीने बाकीचे 11 फ्लॉवर आपल्याला इथे अटॅच करून घ्यायचे आहेत. याच्यामधला गॅप आपण मोत्यांच्या साहाय्याने ॲडजस्ट करू शकतो. तर बघा, जर लहान बांगडी असेल तर फुलं ही कमी लागणार आहेत आणि मोठी बांगडी असेल तर जास्त फुलं, जास्त नाही, 1-2 फुलांचा फरक याच्यामध्ये येतो. आता मला इथं टोटल 12 फुलं लागतात. जर 2 6ची बांगडी असेल तर आपल्याला जास्त काही नाही, 10 फुलं एका बांगडीला लागतील या पद्धतीने. म्हणजे जशी बांगडीची साईज आहे, ही जी साईज आहे त्या पद्धतीने आपल्याला फ्लॉवर कमी किंवा जास्त लागू शकतात. मी आता हे पूर्ण अटॅच करून घेते फ्लॉवर या बांगडीवरती आणि तुम्हाला दाखवते. बघू शकता मी ते सर्व फ्लॉवर्स हे अटॅच करून घेतलेले आहेत आणि ही आपली बांगडी तयार झालेली आहे. बघू शकता हा पेअर तयार झालेली आहे आपल्या बांगडीची. आणि अशाच पद्धतीने जर तुम्हाला ज्वेलरी मेकिंगचा क्लास करायचा असेल तर तुम्ही माझ्या इन्स्टावरती मला DM करा आणि ज्वेलरी जर कोणाला बाय करायची असेल तर त्यांनी मला इन्स्टावरती मेसेज करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि याच्यानंतर तुम्हाला काय बघायला आवडेल ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचा व्हिडिओ मी तुम्हाला नक्की देईन. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.